ही मुलं इथं नाचली ना तशी कायम कीर्तनात नाचू द्या. लक्ष द्या, हे जे वळण आहे हे लागणं गरजेचं आहे. मुलांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या. माळाची ताकद सांगू का बाबा? माळामध्ये एकशे आठ मणी. किती? एकशे आठ. छत्रपती शिवरायांना एवढं जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन आवडलं, एवढं कीर्तन आवडलं, त्यांनी सोन्याचं ताट आणलं, छत्रपती शिवरायांच्या पुढे उभा केलं. छत्रपती शिवरायांना सांगितलं, छत्रपती शिवरायांनी सांगितलं तुकोबांना, तुकोबा हे सोन्याचं ताट मी तुम्हाला बहाल करतो. पंधरा मिनिटं आपल्याकडे बरं का, सव्वा नऊला मला टायमिंग दिलाय, सव्वा नऊ. आता शांत सगळ्यांनी बसा. म्हणजे तुकोबाराय एवढं गोड कीर्तन केलं, हे सोन्याचं ताट तुम्हाला बहाल केलं. ती प्रथा आहे बघा त्यावेळी असायची. त्या आम्ही त्या दिवशी गेलो ना शिर्डी साईबाबापाशी, तिथली अशी प्रथा आहे बाबा, कीर्तन झाल्यानंतर कीर्तनकाराच्या पाया पडायला येताना लोक शंभर पाचशे शंभर पाचशे काय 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 ना काय होईल पण येताना टाकून जाते. ती तिकडं प्रथा. काय करतात, पाया पडताना पैसे ठेवून जातात तिकडं बरं का. तुम्ही टेन्शन घेऊ नका, लक्ष द्या, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. ते प्रथा आहे तिकडं. तसंच तुकोबरायांना कीर्तन आवडलं म्हणून सोन्याचं ताट बहाल केलं. तुकोबरायांनी सांगितलं, शिवबा तुम्ही आणलेलं जे सोनं आहे ना आणि इथं खाली पडलेली माती आहे ना ती मला समान आहे. तुमचे एरवित धन ते मज मृतिके समान, ते मला ते मला माती समान आहे. म्हणजे का हो शिवबा, हे सोनं आहे ना हे माझ्या सोबत नाही, माझ्या सोबत येणारं सोनं माझ्या गळ्यात आणि ते सोबत येतं. एकशे आठ मणी माळामध्ये. किती बाबा आता सांगितलं? एकशे आठ माळामध्ये मणी. माळाची ताकद सांगतो तुम्हाला, गळ्यामध्ये का मुलांच्या माळा असू द्या, माळामध्ये एकशे आठ मणी. रोज जर माळेचे आंघोळ करताना माळेचं पाणी देहावरून गेलं तर शास्त्र सांगतो रोज एकशे आठ तीर्थाचं स्नान घडल्याचं पुण्य रोज लागतं, म्हणून गळ्यात माळ असू द्या. तुळशीची ताकद एवढी मोठी, ज्याच्या दारात तुळस नाही त्याचं घर स्मशानभूमीपेक्षा वाईट सांगितलंय शास्त्रानं, म्हणून तुळस असू द्या. तुळशीसारखं पवित्र दुसरं काहीच नाही. बघा आपल्या इकडे माणूस मेल्यानंतर तुळशीचं पान त्याच्या तोंडात घालतात, बरोबर ना बाबा? तुळशीचं पान का तर तो पवित्र व्हावा. बिगर मेले बिगर माळकरी मेला तर त्या तोंडात घालतात का तर माळकरी जीवन आणि माळ घालून मराय सुद्धा लय पुण्य लागतं, कुणाच्या बी नशिबात नसतं. माळकरी मेला तर वाजवत गाजवत भगवंताच्या नामामध्ये, आणि बिगर माळकरी मेला तर त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालतात का तर पवित्र व्हावं म्हणून, पवित्र व्हावं म्हणून तुळशीचं पान. मला खरं सांगा, जो जिवंतपणे पवित्र नाही तो मेल्यानंतर काय पवित्र होईल हो? माझं वैयक्तिक मत असं, एखादा बिगर माळकरी मेला त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालायचं नाही, कोंबडीचा पग घालायचा नाही, तर अख्खी बॉयलर कोंबडी तोंडात कोंबायची. उपयोग काय बाबा त्याचा? खाऊन खाऊन मेला आणि आता पवित्र होईल होय. ए जाहीर ऐका, मामाच्या दरबारात जिवंतपणे पवित्र व्हा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. माझे मामा पंढरपूरचे वारकरी होते, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ होती. मामांचा आदर्श घेताना गळ्यामध्ये तुळशीची माळ असू द्या. काय काय लोक म्हणतात, महाराज आम्ही जन्मल्यापासून खात नाही, आम्ही फार दिवस सोडले, आमच्या दोषात नसतं, आम्ही कधीच खात नाही. माळ घालाय काय हरकत आहे? गटाकला तर मेला तर काय उपयोग आहे त्याचा? माळ घालून मेला तर स्वर्गाची प्राप्ती होईल. लक्ष द्या, म्हणून गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असू द्या. हृदयी कळवळा वैष्णवांचा, तुळशी माळ गळा गोपीचंद्र टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. ऐका, आपल्या मुलांना वारकरी शिक्षण द्या, त्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या. जाहीर ऐका, नाय कीर्तनकार होऊ द्या, नाय गायक होऊ द्या, नाय वादक होऊ द्या, नाय कलाकार होऊ द्या, पण चांगला आणि संस्कारी मुलगा घडल्याशिवाय राहणार नाही. ताकद या वारकरी संप्रदायाचे, म्हणून मुलं आपली घडवा, म्हणून मुलं आपली घडवा.
गळ्यामध्ये तुळशीच्या माळा असू द्या, दिवसाची एक भाकरी त्यानं कमवू द्या तर ती अर्धी का होईना तो माय बापाला दिल्याशिवाय राहणार नाही. ताकद या माळाची. म्हणून मुलं घडवा, मुलांना संस्कार द्या, मुलांना भगवंताचं नाम कळू द्या, भगवंताच्या नामाची ताकद कळू द्या. एका दिवशी निवृत्तीनाथ दादांनी ज्ञानोबारायांना ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथ दादाला प्रश्न केला, दादा तुम्ही सांगता भगवंताचं नाव घ्या, भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार होतो, मग जरा सोपं करून सांगा भगवंताचं नाव आहे किती मोठं. ज्ञानोबारायांना सांगितलं, ज्ञानोबा वरती बघ, जिथपर्यंत तुला आभाळ दिसतंय, जिथपर्यंत हे गगन दिसतंय ना, त्यापेक्षा सगळ्यात मोठं काय असेल तर भगवंताचं नाव आहे. ज्ञानदेव कुशे निवृत्तीशी जाड गगना गुणी वाढ नाम आहे. जगात सगळ्यात मोठं काय असेल तर भगवंताचं नाव आहे. मग एवढं मोठं त्या भगवंताचं नाव, एवढा मोठा आमचा देव आहे. मग तुकोबाराय आणखी आम्हाला खोल करून सांगा. तुम्ही म्हणता ना त्या भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार होतोय, देहाचं सार्थक होतोय, वैकुंठाची वाट मोकळी होते, मग आणखी सोपं करून सांगा आम्ही त्या भगवंताचं नाव नेमकं घ्यायचं तरी कसं? सगळे म्हणा हाताने टाळी मुखाने ना.
जय जय
हराना हराना.
जय जय
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.